स्वप्न उंच असली की त्यासाठी मजबूत पाया हवा आणि तो पाया तयार करायला मदत करते APEX ट्युटोरियल्स इस्लामपूर. विज्ञान शाखेतील अकरावी आणि बारावीसाठी दर्जेदार शिक्षण देणारी अग्रगण्य अकॅडमी. दहावीच्या परीक्षेनंतर तुमच्या शैक्षणिक भविष्याची दिशा ठरवण्याची वेळ येते. विज्ञान शाखेत करिअर करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी APEX ट्युटोरियल्स इस्लामपूर घेऊन येत आहे एक उत्कृष्ट संधी. J double E, NEET, M H T C E T आणि State Board सोबत इयत्ता अकरावी आणि बारावी सायन्ससाठी सर्वोत्तम शिक्षण. APEX ट्युटोरियल्स मध्ये आहेत प्रशस्त आणि वातानुकूलित अर्थात AC वर्गखोल्या, जिथे विद्यार्थ्यांना मिळतं आरामदायक आणि शांत वातावरण अभ्यासासाठी. शैक्षणिक वर्षाचे परिपूर्ण शैक्षणिक नियोजन, ज्यामुळे अभ्यासक्रमाची योग्य वेळेत आणि प्रभावीपणे पूर्तता होते. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन समुपदेशकांकडून मार्गदर्शन, परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र. विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य आहे. CCTV सारख्या आधुनिक सुरक्षा प्रणालीसह सुरक्षित आणि प्रेरणादायी शिक्षणाचा अनुभव मिळतो. विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी विशेष डाऊट सेशनची सोय. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अडचणींवर लक्ष केंद्रित करून त्यांना योग्य मार्गदर्शन केलं जातं. APEX ट्युटोरियल्स मध्ये आहेत अनुभवी आणि उच्च शिक्षित प्राध्यापक, जे आपल्या विषयातील तज्ज्ञ आहेत आणि विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देण्यासाठी समर्पित आहेत. तसेच सोबत इतर कामांसाठी उपलब्ध ऑफिस स्टाफ, नियमित ऑनलाईन आणि ऑफलाईन टेस्ट, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रगतीचा अंदाज येतो आणि परीक्षेत आत्मविश्वासानं सामोरं जाता येतं. उत्कृष्ट लायब्ररी, जिथे विद्यार्थ्यांना मिळतात आवश्यक नोट्स आणि वेगवेगळी पुस्तकं, तसेच उच्च प्रतीचे आणि उत्तम स्टडी मटेरियल, जे विद्यार्थ्यांना त्या विषयाची सखोल माहिती देतं. APEX ट्युटोरियल्स इस्लामपूर, उत्तम पायाभूत सुविधा आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सर्व सोयी सुविधा एकाच ठिकाणी. तुमच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात तुमच्या यशस्वी भविष्यासाठी APEX ट्युटोरियल्स इस्लामपूर हेच योग्य स्थान. आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी पहिली पायरी चढा. APEX Tutorials Islampur, ascend to success with Apex.